गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज. नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. राज्यात सर्वत्र विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि विधानसभा निवडणुकीची प्रचार यंत्रणा आता अंतिम टप्प्यात आहे. राज्यात सर्वत्र विधानसभेसाठी 20 नोव्हेंबरला मतदान होणार असून 23 नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल लागणार आहे. दरम्यान गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झाले असून मतदारांनी शांततेत आणि भयमुक्त वातावरणात तसेच उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन गेवराईचे निवडणूक निर्णय अधिकारी सतीश धुमाळ यांनी लोकाशा टीव्हीशी बोलताना केलंय. पाहूया नक्की सतीश धुमाळ काय म्हणालेत.
228 गेवराई विधानसभा मतदारसंघाची मतदान जे आहे ते 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या कालावधीमध्ये पार पाडणार आहे. आणि या मतदानासाठी प्रशासनामार्फत जी काही आवश्यक तयारी आहे ती तयारी सर्व पूर्ण करण्यात आलेली असून शांततापूर्ण, निर्भय आणि निष्पक्ष वातावरणामध्ये मतदान घेण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. याच्यामध्ये गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 404 मतदान केंद्र असून प्रत्येक मतदान केंद्रामध्ये एक मतदान केंद्राध्यक्ष, 3 मतदान अधिकारी आणि एक चतुर्थ श्रेणी कर्मचारी अशा पथकांची नियुक्ती करण्यात आलेली असून सदरची पथके दिनांक 19/11/2024 रोजी आपापल्या मतदान केंद्रांवरती रवाना होणार आहेत.
तर
गेवराई विधानसभा मतदारसंघासाठी एकूण 8 संवेदनशील मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेले आहेत आणि या 8 संवेदनशील मतदान केंद्रांसाठी अतिरिक्त लक्ष पुरवलं जाणार आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
सर्व मतदारांना असं आवाहन आहे की सर्व मतदारांनी आपापला मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाहीच्या मजबूतीसाठी जास्तीत जास्त संख्येने मतदान प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवावा. तसेच मला याच्यामध्ये असंही नमूद करू इच्छितो की सदर दिनांक 20/11/2024 या मतदानाच्या दिवशी सर्व सार्वजनिक खाजगी आस्थापनांना शासनाने सुट्टी जाहीर केलेली आहे.
मतदारांनी मतदान केंद्रावर काय काळजी घ्यायला हवी? डॉक्युमेंट वगैरे.
मतदारांनी आपल्याला मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत ज्या मतदार माहिती चिठ्ठीचं वितरण करण्यात आलेलं आहे ती माहिती चिठ्ठी जवळ बाळगावी. याचबरोबर ओळखपत्राचा पुरावा म्हणून आपलं निवडणुकीचं ओळखपत्र जे आहे ते बरोबर ठेवावं. निवडणुकीचं ओळखपत्र जर नसेल तर आयोगाने जे 11 प्रकारचे कागदपत्र सांगितलेले आहेत ते तरी जवळ बाळगावेत. शक्यतो मतदारांनी निवडणुकीचं ओळखपत्र जवळ बाळगणं श्रेयस्कर ठरेल, कारण त्यामुळं आपला क्रमांक पटकन शोधता येतो आणि आपल्याला मतदान साठी जास्त काळ थांबावं लागत नाही. आयोगाच्या अशा सूचना आहेत की मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसरामध्ये मोबाईलला परवानगी देण्यात आलेली नाही. त्यामुळं मतदारांना असं आव्हान आहे की कृपया मतदान करण्यासाठी येताना आपापले मोबाईल कृपया घरी ठेवावेत किंवा मग आपापल्या वाहनांमध्ये ठेवावेत किंवा मग आपल्या मित्रांकडे वगैरे शेजारी ठेवावेत.